आपल्याबरोबर जिजा आहेत. जिजानी या ठिकाणी स्लरीच्या मार्फत हा ऊस जो आहे हा ऊस एवढा वाढवलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्लरीचा जो जुगाड आहे हा जुगाड या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, 3ची पाईपलाईन या ठिकाणी पाणी येत आहे आणि या बाजूलाच या ठिकाणी 500 किती 500 लिटरची टाकी ठेवून या ठिकाणी कशा प्रकारे ते या ऊसाला स्लरी देतात त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत.
500 लिटर.
तर जिजा रामराम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. रामदास अण्णासाहेब बोर्डे, राहणार एकलेरा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
जिजा, आता या ठिकाणी शेण दिसतंय आणि बकेट दिसते, हे या इकडे जरा दाखवू.
हो.
या ठिकाणी ही 500 लिटरची कॅन पण ठेवलेली आहे.
हां,
तर याच्यामध्ये काढून याच्यामध्ये लगेच टाकायचं का? इथे का कॉक लावलेला आहे?
500 लिटरच्या कॅनमध्ये आपण स्लरी तयार झाली बायरीजची.
स्लरीमध्ये काय काय टाकताय?
बायरीजमध्ये शेण, गोमूत्र आणि गूळ.
बर, तर 500 लिटरमध्ये किती किती?
5 किलो गुळ आहे, 10 ते 15 किलो शेण टाकतो गावरान गायचं, 2.5-3 लिटर गोमूत्र टाकतोय आणि बायरीज सुरुवातीला बायरीज 500 ml टाकलं त्याच्यामध्ये.
बर बर बर, 500 ml टाकलंय.
500 ml.
बर,
48 तास झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी मग आपण सोडायला तयार केलं. सोडलं काहीच गरज नाही, काही नाही.
त्याला हलवायचं बिलवायचं काही नाही. बर बर,
ते शेण आपण एका पोटळीमध्ये बांधून ठेवलेलं आहे गतोड्यामध्ये.
हां, गोथुड्यामध्ये. बर, हां
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण त्याच्यातलं बायरीज याच्यात टाकून देतो.
हां, हो
याला तोटी लावलेली आहे आणि कंटिन्यू आपण ज्या आपल्या माझ्या 105 साऱ्या आहेत त्या हिशोबाने एका एका सरीला येतं आहे त्या हिशोबाने याच्यामध्ये टाकून आपण 5-5 साऱ्याला पाणी लावलं की त्या हिशोबाने सलरी तोटी लावलेली, हां, चालू करून द्यायची.
हा हा, याला तोटी लावलेली नाही का? ही अशी चालू करून द्यायचं आणि मग ती चालत राहतं.
त्या हिशोबाने बारीक धार ठेवायची चालू त्याला आणि मग ते कंटिन्यू चालू ठेवायचं.
बर,
वरती संपलं की पाणी टाकीत राहायचं बारीचं
असं असं असं.
ह्यात कसं सोडताय?
तर याच्यामध्ये ही जे हे असं उवत काढायचं, याच्यात टाकायचं.
याच्यामध्ये टाकून द्या डायरेक्ट. या याच्यातलं 500 लिटरमधलं बारी तयार झालेलं याच्यात कॅन्टीन टाकायचे.
तर याच्यामधून काढायचं, याच्यामध्ये टाकायचं आणि मग त्या पद्धतीने प्रवाहित होऊ द्यायचं.
हां, याला बारीक तोटी चालू ठेवायची आपली आणि चालू ठेवलं की हे कमी झालं की परत टाकून द्यायचं.
तर आपण ते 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 हां, तर आपण आता इकडे या, हे शेण वगैरे दिसतंय या ठिकाणी. तर
नाही नाही, काय करत पाणी तर कंटिन्यू चालूच आहे. आपण इथूनच डायरेक्ट सोडतो सगळ्याला. हां, 5 साऱ्याला पाणी लावलं की टायपाचे 50 लिटर आपण याला देतो.
त्यांनी त्याला माहिती आहे हे सरीला पाणी जायला किती लागतं, मग त्यानुसार त्या बकेटीचा त्यांनी वेग कमी जास्त करायचा.
ह्या 5 साऱ्या संपल्या की किती वेळ लागतो त्या टायमाला आपण त्या बकेटाचा कॉक चालू ठेवायचा. ते आपल्याला 20 लिटर बकेट आपल्याला 4 साऱ्याला जाणार, त्या हिशोबाने आपण ती कॉक चालू ठेवायचा, बारीक करून ठेवायचा.
बरोबर बरोबर. तर आता या ठिकाणी जर तुम्ही आलात तर कॉक सुद्धा मला वाटतं पाईपच टाकलेली आहे तुम्ही.
हा, पाईप आहे आता
म्हणजे पाईप टाकून त्याच्यात काय करता तुम्ही?
त्याच्यामध्ये ग्लास लावतो बंद करायला त्याला.
बरं, याला पाईप आहे का आतमध्ये?
हा, पाईप आहे त्याला,
ते उकरायचं, ग्लास काढायचा आणि पाणी जाऊ द्यायचं आणि त्यानुसार त्या प्रमाणामध्ये स्लरी जाऊ द्यायची.
काढून घ्यायचा, पण जाऊ द्यायचं.
तर त्या स्लरीमध्ये बायोरिच शिवाय अजून काय टाकलेलं आहे?
बाहेर नंतर मग एक आड एक अल्ट्रासी, महिन्यातून एक अल्ट्रासी देतो.
बर
त्या 500 लिटरमध्ये द्रावण तयार झालं, बाहेरचं तयार झालं की यातलं आम्ही इर्जन काढून ठेवतो.
बर,
इर्जन काढून ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये जवळपास ह्या 2 एकरला 2 लिटर बाहेर अल्ट्रासी टाकतो. अल्ट्रासी टाकून पुन्हा मग प्रोसिजर पहिल्यापासून त्या याच्यामध्ये सोडून देतो.
मग एवढं सगळं सगळं उपद्व्याप करायचा तर मग खर्च कमी झालाय का?
तर खर्च कमी झाला ना. मग याला रासायनिक मी टाकायचं नव्हतं, पण सगळ्यांनी विरोध केला, तुम्ही 100% रासायनिकवर येऊ नका, आपलं सेंद्रिय येऊ नका, तुम्ही पहिलेच पीक आहे तुमच्यावालं, तर थोडंफार तुम्ही रासायनिक घ्या.
ऊस वाढला का?
त्याच्यामुळे मी थोडंसं 9-24-24च्या बॅग टाकले त्याला.
बर बर, किती?
एकरी त्याला जवळपास अडीच बॅग पडले फक्त.
2.5 बॅग टाकली. बरं,
हां, आणि आमच्या बंधूचा प्लॉट आहे आज जवळपास ह्या ऊसाला जवळपास एकरी 10 ते 12 बॅग झाल्या त्याला, 10 बॅग होऊन गेल्या, अडीच टाकले.
होऊन गेले. तुमच्या अडीचच टाकले. बरं, तर म्हणजे समजा खर्चाच्या बाबतीत आपण वाचलोय अजून.
वाटलं वाटलं वाटलं.
आणि जर पाहिलं तर ऊसाची वाढ वगैरे खूप चांगली आहे, जाडी, पानाची जाडी सुद्धा चांगली आहे, जाडी पण चांगली आहे.
वाढ चांगली आहे, त्याच्यानंतर स्टंप पानाची रुंदी चांगली आहे आणि स्टंप मोठा आहे त्याच्यावाला.
तर जिजांचा हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ आपण टाकणार आहोतच, पण याबरोबर त्यांचा ऊस वाढल्यानंतर सुद्धा आपण व्हिडिओ टाकू की याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक पडला, हा किती कांड्यावर आला, हा किती कांड्यावर आला आणि काय फरक पडतो ते आपण बघूच. बायोरीच एकदा आणल्यानंतर माझ्या मते किती जवळजवळ 6 महिने, आपले 3 महिने, 3-4 महिने चालतं, म्हणजे त्याचा खर्च फार अत्यल्प येतो.
हो, 3-4 महिने चालते ती. ते काय 1250ची बॉटल आहे ती, एकदा आणल्यानंतर ती काय तुम्ही वरचेवर चालते ती.
हां, वर्षभर चालते आणि ती बी 5-50 100 एकर चालते, तर त्याचाही वापर कमी आहे.
हा,
अल्ट्रासी तुम्ही महिन्याला किती?
महिन्याला 1 लिटर खालून आणि 1 लिटर वरून फवारले अल्ट्रासिटी.
बरं, तर 2 लिटर एका एकरला, म्हणजे त्याचा खर्च 2000 रुपये, बरोबर ना?
हो, 2 लिटर महिन्याला, एका एकरला महिन्यात. हो, 2000 रुपये. हो
असा हा खर्च चालू आहे त्यांचा. तर आता भविष्यामध्ये या ऊसामधून त्यांना काय ॲव्हरेज येतं, कसा वाढतो ते आपण नक्कीच टाकायचा प्रयत्न करू. सध्या ऊस फार चांगला आहे आणि पानसुद्धा फार चांगलं आहे. सोट जो म्हणू आपण त्याला, खालून जर फुटवा तुम्ही 5,000 तर तोही फार चांगला आहे, मजबूत आहे. आता माहीत नाही समोर काय होतंय, पण जे आहे ते दाखवतोय. आणि एका एका ठिकाणी माझ्या ते 15-20 असतील आता, तर ते एवढे तर येणारच नाही.
हो, 10-15 10-15.
आता 4-5 आता गवती वाढ होऊन मरतील, हे लहान मरतील ना, हां हां, ते नाही मारायचे.
नाही नाही, आता पुन्हा याच्यातले मरणार नाही. नाही, आता नाही मरत, आता छोटे मरते ना, तर ज्यांनी कांडी धरली का तो कोंब मरत नाही आता,
तर सविस्तर व्हिडिओ आपण परत एकदा टाकू किती वाढला याचं या संदर्भामध्ये. पण ही जी जुगाड पद्धतीनं बनवलेली ही जी स्लरी देण्याची जी पद्धत आहे ही फार चांगली आहे. आणि ह्या दांडामधून स्लरी त्यांची जी बायोरिचची स्लरी आणि अल्ट्रासीची स्लरी ही फार कमी याच्यामध्ये जाती. याला जर कॉक टाकला असता तरी चाललं असतं ना, मग एवढं, हां, म्हणजे यालाच कष्ट करण्याचं काम, हां हां, म्हणजे आपलं पाहिजे तेवढं आपलं चालू ठेवलं की रेग्युलरमध्ये चालत राहील,
तरी जमला त्याला करायचं मला ते आता करायचं, त्याला छोटा कॉक टाकून डायरेक्ट ते चालू ठेवायचं समजा ते आता. बस बस. हा, एक 6 इंचावर वरती टाकायचा आहे, जरी थोडंफार गाळ राहिला तर खाली राहून जाईल, खाली राहील तो.
ते खाली राहील, बरोबर. तर यांना ठिबक टाकलेलं नाही आहे, हे त्यांना भरपूर पाणी कॅनल बाजूला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. जिजाने फार चांगली माहिती दिली, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद जिजा. राम राम.
राम राम.
राम राम.